हाय, चला या पटापट. चांगला आहे पाहिजे का चादरने बाहेर ते झटक. हाय, चला या पटापट लाईव्ह मध्ये बोला सर्वजण. उचलतो बाई एवढं फळा फिरवतो का?
पोरगी टाइमपास.
याच्यावर कपडा फिरव रे पाय कसकस. त्याला बेडशीट बदलत नाही ना, काहीच नाही.
गाडी आणून कोण घरात?
बाबा आणतात. तू झाडून घे, फळा घे, फिरव बाहेर नाही झटकते ना ते.
सरक ते झाडून राहिली ना.
पोटही दुखू राहिलं हो. झालं का जेवण ताई? हो दादा, आमचं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? बोला, कशी आहे तब्येत? जेवण झालं आमचं. आज रात्री लाईव्ह हो, 9 वाजता रेग्युलर घेत असते मी, पण आता या 1-2 हप्ता झाले घेत नाही आहे. नाही तर आपला 9 वाजताचा रेग्युलर लाईव्ह आहे रोज संध्याकाळी. पण आता कसं ड्युटीचा टायमिंग बदलला, घरी येऊन स्वयंपाक वगैरे करावा लागते, वेळ होऊन जाते जेवणासाठीच. मग त्याच्यासाठी आता टाईम बदलला. आता 9:30ला घेत असते मी आता, 9च्या ऐवजी 9:30 संध्याकाळचा. रात्री पण 9:30 वाजताच घेतला होता. बाम लावा त्याच्यावर थोडीशी, बामची डबी ना. हां, बोला बोला. झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का? चला पटापट या लाईव्हमध्ये. चला पटापट लाईव्हमध्ये या. जास्त डाटा नाही आहे आपल्या मोबाईलमध्ये, काय डाटा संपलेला आहे सकाळच्या लाईव्हमुळे. तर थोडा वेळच घेऊ आपण, जास्त वेळ नाही घेऊ लाईव्ह. चला पटापट बोला, जेवण वगैरे झालं का सांगा. गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा. आरामशीर आरामशीर, हातापाय लागू नको देऊ काय. बोला, चला पटापट बोला. चला बोला पटापट, कमेंट करा. गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा. चला कोण कोण आहे? चलो जल्दी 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 बोलो.
टाकत जाते.
हां, चला बोला. एखादा तुटेल मुटेल बॉक्स पाहा लागेल, नाही तर अंदर लावून द्यायला लागेल खिडकीत तो. नाही, आपल्यालाच लावा लागेल इकडून अंदर, म्हणजे आवाज येत नाही. हाय, बोला सर्वजण पटापट या लाईव्हमध्ये. जेवण झालं का सर्वांचं? कशी आहे तब्येत? हिंदी आहे की मराठी आहे तुम्ही सर्वजण बोला. चलो जल्दी जल्दी बात करो, सवाल करो. आजचा पेपर फाडला का? अरे
तिकडे चांगलं असतं.
काऊन रे, खाल्ला का हा?
खाल्ला.
फाडला नंतर.
हाँ, चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल करो. बापरे, राज्याचे मुख्यमंत्री हो प्रश्नार्थक चिन्ह कोण राहणार?
आज झालं ना.
मुख्यमंत्र्यांचा दरमहा 3.4 लाख रुपये पगार.
वचन सोहळा झाला ना.
बापरे बाप. पा, आपल्या सर्वांच्यामुळे बघा मुख्यमंत्र्यांना पगार किती झाला. काय लिहिलेलं आहे? राज्याचे मुख्यमंत्री देशातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांपैकी एक. बघा, मुख्यमंत्र्यांना दरमहा 3.4 लाख रुपये. देशोन्नती पेपरमध्ये आहे ॲड आजच्या. आता कोण बनणार मुख्यमंत्री? एकनाथ शिंदे किंवा फडणवीस, दोनमधून एक.
दोघं आले. दोघं आले पेपरला वाचलं.
लाडक्या बहिणीच्या होणार फेर तपासणी. सांगा आता, लाडक्या बहिणीची फेर तपासणी होणार अर्जाची. कशी बी 1500 भेटत ते बंद, आता 2100 भेटत ते बंद. असा आहे घोटाळा सुरू झाला. आता मतदान झालं आता. आता लाडक्या बहिणीला म्हणा बसा तुम्ही वाट पाहत 2100 रुपयाची. 2100 रुपये तर दूर, 21 रुपये बी येत नाही पटकन आता. पटापट कमेंट करा, पटापट कमेंट करा. ताज्या घडामोडीसाठी पटापट कमेंट करा. चला बोला, लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हिंदी है या मराठी है, आप लोग प्लीज़ जल्दी जल्दी कमेंट में लिखो, सवाल करो. लाडक्या बहिणीचे पैसे वापस जाणार. वापस जाणार म्हणजे आता पहा ना, ज्याच्या घरी कार आहे त्याला भेटणार नाही. ज्या बहिणीच्या नावानं शेती आहे त्या बहिणीला भेटणार नाहीत. ज्यांच्या घरी काही बिझनेस असेल, असं तसं काही प्रॉपर्टी असेल कोण्या बहिणीच्या नावानं, तर काहीच भेटणार नाही. जे कंगाल बहिणी आहेत त्यालाच भेटेल. <laughs> नवे सरकार स्थापन होताच घेणार मोठा निर्णय.
पहिल्या फ्रंट पेजवर बघा आता.
पाहिलं. चला पटापट कमेंट करा, बोला सर्वजण. जेवण वगैरे झालं का सांगा प्लीज. नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या, जॉईन करा चॅनलला प्लीज.
बकडं.
तुमच्याकडे आले का 2100 रुपये प्लीज सांगा.
2100 रुपये आले का तुमच्याकडे लाडक्या बहिणीचे? कारण की आमच्याकडे कोणाचेच आले नाही, एकाही बहिणीचे नाही आले. तुमच्याकडे किती जणांचे आले सांगा बरं. कोण कोण बहिणी आहेत लाईव्हमध्ये आहे सध्या सांगा बरं, कोणा कोणा बहिणीचे आले 2100 रुपये? कारण की आमच्याकडे अकोला जिल्ह्यात एकाही बहिणीचे आलेले नाही 2100 रुपये. फेर तपासणी सुरू आहे आता, अर्जांची फेर तपासणी सुरू आहे पुन्हा. आता फेर तपासणीच 5 वर्ष चालते, तोपर्यंत एका बहिणीचे येत नाहीत पैसे. मग मतदानाच्या वेळेस देतील ते एक साथ, पुन्हा डबलचं मतदान आलं की. बस का? चला बोला पटापट,
चला चालू.
बोला पटापट लाईव्हमध्ये प्लीज. नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? थंडी काय म्हणते तुमच्याकडे? थंडी काय म्हणत आहे, बोलत आहे का?
जॉईन आता थोडंसं. जॉईन
काय दुखू राहिलं?
जॉईन.
जॉईन
त्या.
हां
जॉईन.
खालते ओढले हो का? बरं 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 चालेल, थांबा. स्टँड आणा लागते ना दादा, स्टँडच नाही आमच्याकडे मोबाईलचं. काय करावं आता सांगा बुवा, मोबाईलचं स्टँडच नाही आमच्याकडे. मीच बसतो अशी कपाटाले पाटलं. अरे सॉरी सॉरी हां सर्वांना, कारण की कॅमेरा हलत आहे, स्टँड नाही आमच्याकडे म्हणून. चला बोला, हां बोला प्लीज, पटापट बोला, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का सांगा सर्वांचं. स्टँड नाही आहे, पैसे नाही आहे स्टँड आणायसाठी, काय करणार? कारण की कामं नाही आहेत काही. जॉब होता तो जॉब सुटून गेला. दाजीला काम नाही आहे, दाजीच्या पायाला दुखापत झाली, दाजीचा पाय खूप सुजला, दाजी पण घरीच आहेत आणि खूप अडचणी अडचणी आल्या आणि मग त्यामुळे स्टँड आणायला पैसे नाही. हो ना, स्टँड ठेवायला काय ठेवता सांगा? डब्बे डुब्बे आता पिठाचा डब्बा आणू का आता मोबाईल ठेवायला मी? स्टँडसाठी सुपर चॅट करा पटापट. स्टँड आणते मग मी उद्या. स्टँड घ्यायसाठी मला सुपर चॅट करा.
नीटच नाही माहित.
लाडक्या भावांनो, बहिणीसाठी सुपर चॅट करून टाका पटापट.
नीट नाही माहिती.
चला बोला.
मी काय तर 10.
बोला पटापट, कमेंट करा. जेवण झालं का सांगा सर्वजण. आजचा मेनू काय होता जेवणामध्ये? प्लीज सांगा, आजचा मेनू काय होता जेवणामधला?
तेच नाही ते प्रत्यक्ष.
अरे नेट नाही ना.
दे ना. हाय ते थोडंसं.
थांबणारे यातलंच राहते ना थोडंसं 5-10 मिनटानं. मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही काही.
नाही घे, टेन्शन नाही.
चला बोला पटापट प्लीज. म्हणजे डोक्यात चमक निघू राहिली बादलमुळे, थंडीनं डोकं दुखत आहे. चला पटापट बोला. नवीन असाल तर मेंबरशिप घेऊन घ्या. चला जॉईन करा चॅनलला. बोला दादा, ताई, मावशी, कोण कोण आहे लाईव्हमध्ये? चला पटापट बोला. हां बोला, चला पटापट बोला प्लीज, कमेंट करत राहा. गावचं नाव सांगा. गावचं नाव सांगा प्लीज, कोण्या गावावरून बोलत आहे सर्वजण? बोला दादा, ताई, कोण कोण आहे? जेवण झालं का सर्वांचं? प्लीज पटापट सांगा, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, लाईक लाईक करा. हो, लाईक विकत नाही घ्या लागत, फ्रीमध्ये आहे लाईक. लाईक करत जा. मेंबरशिप घेऊन घ्या, जॉईन करा चॅनलला प्लीज. चॅनलला जॉईन केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड केले की पटापट. आणि दाजीचे छानपैकी डान्स व्हिडिओ आहेत बघा, आवडले तर नक्की लाईक करा, सुपर चॅट करा. चला बोला पटापट, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये बोला. जेवण झालं का सर्वांचं? प्लीज गावचं नाव सांगा. बोला ताई, 2100 रुपये आले की नाही? चला पटापट सांगा, 2100 रुपये कोणाकोणाचे आले?
दे ना.
काय रे जलिंद्र भाऊ आले.
घेतणार पण आहे 101 पण.
अरे वा, आमच्याकडे पाऊस पडला. हो का दादा, तुमच्याकडे पाऊस पडला का? ताई काय चाललंय? काय नाही दादा, लाईव्ह घेत आहे. का बरं उशीर झाला लाईव्हला यायला? जेवण वगैरे झालं का? कशी आहे तब्येत? बोला, जेवण झालं का? तब्येत कशी आहे? आमच्याकडे पण पाऊस येणार आहे, आभाळ खूप आलेला आहे. हॅलो हॅलो हॅलो, बोलो बोलो, कहाँ से है दीदी आप? गांव का नाम बताइए प्लीज़. चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो गांव का नाम प्लीज़. नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, अगर पुराने हैं तो शॉर्ट वीडियो देखिए, ब्लॉग देखिए, सपोर्ट कीजिए प्लीज़, सपोर्ट कीजिए प्लीज़. महाराष्ट्र में रहते हैं हम, महाराष्ट्र के लोगों को सपोर्ट करना चाहिए. काय कल्ला यार. चलो लाइक करो, जल्दी जल्दी कमेंट करो, सवाल करो.
गेला गमला.
देऊ का? चला बोला पटापट बोला. चला लाईव्ह बंद करते मग मी थोड्या वेळाने, जास्त वेळ लाईव्ह घेत नाही आहे मी, थोड्या वेळच घेते. फटाफट कमेंट करा, बोला कोण कोण आहे. बोला. जलेंद्र भाऊ लाईव्हमध्ये आहे की प्रेझेंट की गेले? चला कमेंट करून सांगा पटापट, सुपर चॅट करून टाका बहिणीसाठी, सुपर चॅट करा. चला पटापट. लिखो भाई लिखो, सवाल लिखो, सवाल लिखो, सवाल सवाल जवाब लिखो कमेंट बॉक्स में, जल्दी जल्दी सवाल जवाब लिखो. चला बोला पटापट.
बोला. कॉमेडी व्हिडिओ पाहून ठेवतो उद्यासाठी मी दोन तीन. संपत भाऊ आले. ताई, तुम्हाला झोप येत नाही का? हो, येते आता, झोप येते आता. डोळे लागू राहिले आता, गचाळ डोळे लागू राहिले. पडतो की काय काय माहीत आता मी. <laughs> ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. जेवण वगैरे केले, डोळे दुखत आहे आता. बरोबर आहे तुमचं. जेवण झाले का ताई? हो, आमचे जेवण झाले. आत्ताच जेवण केलं दादा मी. सध्याच जेवण केलं आणि लाईव्ह घ्यायला बसली. कसं आहे ना, कामावून यायला उशीर होते, मग जेवण उशिरा होते. जेवण उशिरा झाल्यामुळे मग आता लाईव्ह उशिरा सुरू झाला. आपला 9 वाजताचा लाईव्ह असते, पण उशिरा घेत आहे, काय करणार. ताई, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हो हो, तब्येतीची काळजी घेत आहे दादा. धन्यवाद धन्यवाद. भावाला माझ्या खूप काळजी आहे बाई माझी. दादा, माझी काळजी करता तुम्ही खूप छान. बघा बरं, असं भाऊ नशिबानेच भेटतो. मी आलो. अरे, नातू आहे वाटते माझा. नातू आहे की काय? ताई, तुम्ही आज जेवणासाठी काय बनवले? आज का? आज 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 काय भाजी केली हो? जेवण केल्यावर भुलून जाते मी, विसरून जाते काय खाल्लं तर. लक्षातच नाही राहत. असंच आहे सांगा. हा नातू आहे माझा नातू. ओळखलं मी नाताला माझ्या. माझा नातूच आला की असा हात करते, आजी आजी. ओळखलं मी. <laughs> ह्या नाताले ओळखलं मी. हो, मसाल्याची वांगी केली आज. मसाल्याची वांगी केले होते आज. दाजी झोपले का? हो, दाजी झोपले. दाजीच्या पायाला इजा झाली ना दादा. दाजीच्या पायाला इजा झाली, पाय सुजला दाजीचा, पाय दुखत आहे खूप. म्हणून दाजी झोपले. मग आता जेवण केलं आणि झोपून गेले. मी बाळू दादा आहे. बरं बरं, चालेल चालेल. माझ्या नाताचं नाव पण बाळू दादाच आहे रे बापा. बोला. प्लीज पटापट कमेंट करा. कोण्या गावावरून बोलत आहे दादा तुम्ही? प्लीज कमेंट करून सांगा. गावचं नाव सांगा, जिल्हा, कोण्या जिल्ह्यात बोलता, कोण्या जिल्ह्यातून बोलता, कोण्या तालुक्यातून बोलता ते सांगा. कारण की माझा नातू येत असतो लाईव्हला.
आणि माझा नातू आला की असा हात करतो, आजी आजी आजी. प्लीज सर्वजण गावचं नाव सांगा प्लीज. कोण्या गावावरून बोलत आहे ते सांगा, कारण की आम्ही तुमच्या घरी येणार नाही जेवायला. फक्त ओळख म्हणून गावचं नाव पाहिजे आम्हाला. टेन्शन घेऊ नका, आम्ही येणार नाही तुमच्या घरी जेवण वगैरे करायला की राहायला. चला बा, बहिणीचा त्रास नाही देणार तुम्हाला काही आम्ही. बहिणीचा त्रास होते म्हणून काही काही भाऊ गावाचं नाव सांगत नाहीत. चला कमेंट करा पटापट, बोला, गावचं नाव सांगा सर्वजण. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी, 10 मिनटं घेणार आहे. पटापट बोला. दाजीला दवाखान्यात घेऊन जा. हो ना, दाजीला दवाखान्यात घेऊन जाते आता. उद्या, उद्या नाही ते उद्या. पायाची दुखापत बसतच नाही आहे दाजीचा पाय. हा दाजीचा पाय सुजला. हा दुखतो का? दुखते का?
इकडून
बामला आणि त्याले. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री ताई, दादा, मावशी, काका कोण आहे? शुभरात्री. चला बोला पटापट, कमेंट करा, पटापट बोला. चला.
हा कशी वाटली? कशी वाटली मला?
रीता ताई तुम्ही नाराज आहात? नाराज नाही आहे, नाराज नाही आहे. दादीचा पाय दुखत आहे ना, तर जरासं टेन्शन आलं मला पायामुळे. कारण की पायाच बघा सुजन उतरायला पाहिजे, ते राहू राहू सुजत आहे ना पाय म्हणून. विदर्भाचे आहात का? हो, आम्ही विदर्भाचे आहे. दादा, ताई कोण आहे तुम्ही? प्लीज आधी सांगा, ताई आहे की दादा आहे, कसं आहे ना? नावावरून ओळखायला येत नाही आम्हाला. आम्ही विदर्भाचे आहे. Maharashtra, Vidarbha side, Amravati side, Akola, Vidarbha. सर्वजण आपापल्या गावाचं नाव सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा प्लीज. आणि जॉईन करा चॅनलला. चॅनलला जॉईन केलं तर तुम्हाला मेंबरशिपसुद्धा घेऊ शकता तुम्ही. प्लीज मेंबरशिप घ्या. आर्यन, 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 आर्यन कोण आहे? आर्यन एक बाळ आमच्या लाईव्हवर पण येत होतं, त्याचं चॅनल आहे. तोच आर्यन आहे का काय माहीत आता. जेवण झालं का? हो. आर्यन RCC. हो, अरे RCC मधला आर्यन आहे का? छान छान. अभ्यास कसा सुरू आहे बाळा? अभ्यास कसा सुरू आहे रे बाळा?
हा 96. हां दादा आहे का कोल्हापूरचा? अच्छा अच्छा, कोल्हापूरचे आहे का दादा? बरं बरं. हो छान. हो का? रिझल्ट छान लागणार ना? 700च्या वरती मार्क पाहिजे बरं. 720 तर नाही, पण 700च्या वरती पाहिजे, हो की नाही? मस्त बॅनरमध्ये फोटो लागला पाहिजे छानपैकी. 12वीचं वर्ष आखरी आहे आता. मग तिकडे जावं लागेल मुंबई, दिल्ली, पुणा, हो की नाही? चला बोला पटापट, सर्वजण कमेंट करा प्लीज, पटापट कमेंट करा. जेवण झालं का सांगा. सुपर चॅट करा, मेंबरशिप घेऊन घ्या, मेंबरशिप घ्या, जॉईन करा चॅनलला प्लीज. भाविका, जेवण झालं का? हो भाविका ताई, जेवण झालं आमचं. बोलत राहा प्लीज, पटापट बोलत राहा. अय परदेशी बा, देऊ का जरासं घेतलं नेट उरते मग ते आता घ्या. फोन दे बाबाचा. 10 मिनटं घ्या, 10-15 मिनटं. जेई, अच्छा, जेई म्हणजे JEE engineering. Wow, छान. हो ना, जेईच्या क्लासला आहे ना, बरोबर आहे. हो का? चला पटापट कमेंट करा. जॉईन कोणी कोणी केलेलं चॅनलला प्लीज सांगा मला. नाही नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आवाज कमी करजा फक्त. ते कॉट चार्जिंग केली नाही का कॉटची? ते काढले का गाय पलंगाखालचे फेकलेले? नाही, मस्त. हां चला बोला.
तुला म्हणला पडते तुला घेऊन देतो म्हणून 1 तारखेला.
तो म्हणते मला तीळ संक्रांतले मी कपड्याला पैसे मागतो म्हणते, कॉटपेक्षा कॉट तुटतात म्हणते. मग ते देतात की नाही काय माहीत. चला बोला पटापट, कमेंट करत राहा.
अन्नरे
झोपू द्यायला दिले.
झोपेल
सकाळी काढतो त्याच्या खालचे फळ्यान ते.
टाकायला अजून त्या दिवशी म्हटलं म्हणतरी.
तिथं काय ठेवता तुम्ही कामं झाले की डोक्याजवळ?
अरे कुठे असो टाकायची काय गरज होती खाली?
कुठली असो पाहिजे.
जाऊन ते वर पण असं ते मग त्याचं
तिकडे फेकले ना त्यानं, ते तिकून फेकून दिले ना बेडच्या खाली.
अरे सगळं झालं तुला बोले.
तो मग तिकडे वर काढून टाकले होते म्हणते, उचलून काढून नाही ठेवले म्हणे.
चला बोला प्लीज, पटापट कमेंट करा. जेवण झालं का सांगा. मेंबरशिप तर घेत नाही लोक तुम्ही सगळे भारी या बापा. महाराष्ट्रातले लोक म्हणा हात जोडा. जॉईन करत नाही चॅनलले ना काही नाही, गप्पाच करतात. बड्या बड्या
पाणी नाही काढणार आहे.
बडा बडा गप्पा करतात, जॉईन करत नाही चॅनलमध्ये. जॉईनचं ऑप्शन आहे, जॉईनचं ऑप्शन दाबलं की टच केलं की चॅनलला जॉईन केल्या जाते. चला बोला पटापट. जाऊ द्या गेलं तर, पण कसं आहे ना, कॉट कॉट दे बाबाले,
हे वरती थोडे.
दे रे बाबाला कॉट दे,
तोडू नका म्हणा आता सांग.
तोडू नका. चला बोला पटापट बोला सर्वजण.
ते पडते आई पाय काढायला लावून मग.
मी काहीच सांगत नाही कोणाला, मला डोकं दुखू राहिलं आता.
या तुला काऊन चिडून देत रे तू लोकायले?
थांबणार रे,
चटकस लावू मी.
खोळ्या केल्याशिवाय होत नाही का? चला बोला. चला तर मग बाय, सी यू. भेटू आपण उद्या सकाळी लाईव्हमध्ये. उद्या सकाळी लाईव्हमध्ये नक्की प्रेझेंट राहा. Bye, see you, good night, Shaba खैर, शब्बा खैर. काळजी घ्या स्वतःची. Bye, see you.